हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो हा व्हिडिओ खरं तर 3-4 दिवसापूर्वीच यायचा होता, पण आज शेअर करते आहे, कारण दिवाळीच्या घाई गडबडीत काहीही शूट करायला वेळच मिळाला नाही. म्हणजे जे डेलीचं रुटीन होतं ते तरी आपण घाई गडबडीत कसं तरी शूट करायचा प्रयत्न करत असतो, पण असं काही वेगळं शूट करायचं म्हटलं तर खरंच वेळ मिळालाच नाही. साफसफाई, शॉपिंग, त्यानंतर फराळ, त्यानंतर पूजा आणि सर्व गोष्टी. पण आज मी आलेली आहे घरी, माझ्या घरी. अगदी मस्त निवांत चाललं आहे माझं. म्हणजे काय फिलिंग्स असतात, म्हणतात ना माहेराचं सुख, खरंच माहेरचं सुख हे माहेराचं सुखच असतं. याला आपण कशाशीही तुलना करू शकत नाही. इतका निवांतपणा, म्हणजे डोक्यावरचा एक मोठा भार खाली काढून ठेवला की काय असं होतं, खरंच होतं असं मला तरी वाटतं. पण चला, खूप मस्त फील होतं आहे. भरपूर गप्पा गोष्टी करून झाल्या मम्मी पप्पांसोबत आणि आता म्हटलं चला निवांतपणे एक Surprise gift मला जे मिळालं होतं धनत्रयोदशीला ते तुमच्यासोबत शेअर करते. खरंच सरप्राईजच होतं माझ्यासाठी, मला त्याची तूचभरही कल्पना नव्हती, आरोहीला सुद्धा नव्हती. फक्त आरोहीच्या पप्पांनी पिहूसोबत जे आहे याबद्दल म्हणजे शेअर केलेलं होतं, पण त्यानेही मला काहीही सांगितलं नाही. आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये खरं तर आरोहीसाठी टॅबलेट आणण्यासाठी आणि त्यासाठी सुद्धा मी खूप जास्त एक्सायटेड होते, खूप जास्त खुश होते. म्हणजे जितकी आरोही हॅपी होती ना तितकीच मी सुद्धा आनंदी होती. त्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहीत आहे, माझं व्हिडिओचं काम असतं, एडिटिंग असतं, सर्व असतं आणि त्यामध्ये सुद्धा मला आरोहीला मोबाईल द्यावा लागायचा, तोही 3 तासासाठी. मग तुम्ही विचार करू शकता, म्हणजे ज्यावेळेस आरोहीकडे मोबाईल असायचा त्यावेळेस मी काहीही शूट नव्हती करू शकत किंवा काहीही एडिटिंग नव्हती करू शकत. आणि आता तर लवकर अंधार पडतो, त्यामुळे संध्याकाळचा पूर्ण वेळ म्हणजे 4 वाजतापासून तर 7 वाजेपर्यंत मोबाईल तिच्याकडेच असायचा आणि मग फक्त सकाळपासून तर 4 वाजतापर्यंतचा वेळ माझ्याकडे असायचा. त्यावेळेत मग मला शूटही करायचं, एडिटिंग करायचं आणि बऱ्याचशा गोष्टी, इतकी धावपळ व्हायची ना की विचारू नका. त्यामुळे तिला टॅबलेट मिळत आहे म्हटल्यावर तिच्यापेक्षा मी जास्त आनंदी होते. हां, हे झालं टॅबलेटविषयीचं. सो आरोहीनं लिनोवाचा जो न्यू लॉन्च टॅबलेट आहे ना तो घेतलेला आहे आणि तो 21 का 22 हजाराच्या दरम्यान आम्हाला डिस्काउंटसहित पडलेला आहे, कारण तुम्हाला माहीत आहे धनत्रयोदशीचं भरपूर डिस्काउंट असतं. बरं चला आता ना माझ्या गिफ्टविषयी खरं सांगते, याबद्दल मला तूचभरही कल्पना नव्हती.
आरोहीचा टॅबलेट घेऊन झाल्यानंतर क्रोमाच्या बाजूलाच तनिष्क आहे. सो आरोहीचे पप्पा बोलले, चल आपण फेरफटका मारून येऊ. सो मला असा डाऊट आला की आता आजची धनत्रयोदशी आहे म्हटल्यावर काहीतरी एखाद ग्रॅमचं गोल्डचं कॉईन वगैरे हे फार फार तर घेतील, पण मला म्हणजे मंगळसूत्र वगैरे काही घेऊन देतील का नाही याबद्दल म्हणजे मला माहीतच नव्हतं. पण गेलो आम्ही, भरपूर वेगवेगळे मंगळसूत्र त्यांनी मला ट्राय करायला सांगितले. सो मला कळलं की अरे वा, माझी पण दिवाळी मस्त मजेत होणार आहे आणि इतकी हॅपी झाली ना मी. मी कोणतं मंगळसूत्र केलं हे तुमच्यासोबत शेअर करतेच, पण त्याआधी मी कोणकोणत्या डिझाईन आणि कशा कशा बघितल्या आणि खरं तर मंगळसूत्र घेतलं कुठे ते तुम्हाला आधी दाखवते आणि नंतर पुन्हा तुमच्यासोबत बोलते.
क्रोमाच्या बाजूलाच तनिष्क आहे, त्यामुळे ना आरोहीचे पप्पा तिथेच पहिल्यांदा मला घेऊन आले. मला वाटलं ठीक आहे, 1-1.5 ग्रॅमचा शिक्का वगैरे सोन्याचा घेणार असतील, पण गेल्या गेल्या त्यांनी मला बोललं की चल तुझ्यासाठी ना आज आपण मस्त 10-12 ग्रॅमपर्यंत मंगळसूत्र बघूयात.
खूप सारे मंगळसूत्र बघितलेत, आमच्या बजेटमध्ये छान छान सुंदर सुंदर डिझाईन्स त्यांच्याकडे होत्या. तिथे माहीत आहे का मेकिंग चार्ज भरपूर होते. म्हणजे हे जे मंगळसूत्र आहे ना हे मला भयंकर आवडलेलं, 12 ग्रॅमपर्यंत होतं, पण त्यावर ना 26% मेकिंग चार्ज लागणार होता. सो मी लगेच ते काढून ठेवलं आणि बोलले मला इथे नकोच आहे, कारण मला माहीत होतं म्हणजे 26% मेकिंग चार्ज च्या पैशामध्ये माझं 3-4 ग्रॅम सोनं आणखी वाढलं असतं. त्यात हा सेल्समॅन मला म्हणतो कसा, ताई तुम्हाला क्वांटिटी महत्त्वाची का क्वालिटी? म्हणजे त्याला खरं तर फिनिशिंग म्हणायचं होतं, पण शेवटी आपण मिडल क्लास, आपल्यासाठी काय क्वांटिटीच महत्त्वाची असणार ना.
सो बघितलं तुम्ही, तनिष्कमध्ये भरपूर डिझाईन बघितल्या आणि मला आवडल्या भरपूर होता, पण तनिष्कचा जो मेकिंग चार्जेस आहेत ना ते भयंकर आहेत आणि आपल्यासारख्याला ते खरंच परवडणारे नाहीत असं मला तिथे वाटलं, फील झालं. सो मी तिथून त्यांना जे आमचं नेहमीचं दुकान आहे खंडेलवाल म्हणून अकोल्यातलं फेमस ज्वेलरीचं शॉप आहे तिथे घेऊन गेली. सो तिथे पण मला फारसे डिझाईन्स आवडल्या नाहीत, पण आवडल्या नाहीत, पण तरी मी तिथेच घेतलं असतं, पण इतकी जास्त गर्दी होती का कोणी आपलं बोलणं ऐकायलाही तयार नव्हतं. सो तिथनं आम्ही आणखी एक छान दुकान आहे खरोटे म्हणून, तिथे मंगळसूत्राचे डिझाईन्स फार सुंदर असतात. सो आम्ही तिथे गेलो आणि तिथनं जे आहे मग मी हे सो तिथनं फायनली जे आहे मी हे मंगळसूत्र सिलेक्ट केलं. खूप सुंदर आहे, नाजूक आहे, खूप मस्त आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ड्रेससोबत घाला, साडीसोबत घाला, जीन्ससोबत घाला, सर्वांसोबत जातं. हे होती खूप सुंदर डिझाईन मिळालेली आहे, नंतर जवळून दाखवतेच तुम्हाला. सो अशी काहीशी जी आहे धनत्रयोदशीची शॉपिंग होती, मोठं सरप्राईज होतं माझ्यासाठी. आणि खरंच मला ना म्हणजे त्यांनी म्हटलं असतं ना आधीपासून की स्नेहा चल तुला घेऊन देतो, आनंद तर झालाच असता, पण असं जेव्हा सरप्राईज मिळतो ना त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. मस्त अशी दिवाळीचं गिफ्ट मला मिळालेलं आहे. त्यानंतर साडीही मी खूप सुंदर घेतलेली आहे, व्हिडिओमध्ये मी व्यवस्थित नाही दाखवू शकले त्या दिवशी घाईघाईमध्ये, पण साडी खूप सुंदर आहे. साडी पण छान मिळाली, गिफ्ट पण खूप छान मिळालं, माझी दिवाळी पण खूप छान झाली. सो चला, मंगळसूत्राची डिझाईन तुम्ही बघितलीच. आता मंगळसूत्र करण्यामागचं कारण काय वगैरे वगैरे म्हणजे हिस्ट्री तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्ही त्याशी ना भरपूर प्रमाणात रिलेटसुद्धा कराल. इथे मी बोलून तुम्हाला सांगत होते, पण व्हिडिओमध्ये ना म्हणजे बाहेरचा आवाज जो आहे भरपूर येत होता. आता घरात मुलांची दंगामस्ती वगैरे वगैरे भरपूर लोकं आहेत, त्यामुळे म्हटलं आपण व्हॉइस ओव्हर करूयात. सो पैसे गुंतवायचं वगैरे म्हणून मंगळसूत्र घ्यायचं असं काहीही नव्हतं. मला मंगळसूत्राची गरज होती, कारण माझ्या गळ्यात तुम्ही नेहमी बघता ना जे काळ्या मण्यांचं मंगळसूत्र जे लग्नात मिळालेलं आहे, जवळपास 2 ते 3 ग्रॅमचं आहे, ते फक्त तेवढंच होतं. मला माझ्या पप्पांनी लग्नामध्ये 3.5 तोळ्याचं जे गंठण असतं ना मोठं, ते दिलं होतं. त्यानंतर एक नेकलेस केला होता जो 12-13 ग्रॅमचा असेल.
आरोहीच्या पप्पांना पण 15-16 ग्रॅमची काहीतरी चेन आणि त्यानंतर कानातले माझ्यासाठी आणि इतर सर्व.
पण झालं काय, जेव्हा 4-5 वर्षाआधी आम्ही प्लॉट घेतला ना, त्या वर्षी ते सोनं सर्व जे आहे आरोहीच्या पप्पांनी मोडलं आणि म्हणजे मीच दिलं त्यांना ते. कसं होतं, आपण जास्त कर्ज घेतलं ना त्यामागे व्याजच आपल्याला जास्त भरावं लागतं. सो माझं असं तेव्हा आरोहीच्या पप्पाचं असं म्हणणं होतं की आपण सोनं वगैरे मोडूयात, म्हणजे आपल्याला कमी कर्ज काढावं लागेल आणि कमी व्याज भरावं लागेल. मग जसं जसं माझ्याजवळ पैसे येतील तसं तसं मी तुझं सोनं तुला परत करून देईल. सो मी ॲग्रीसुद्धा झाले, कारण तेव्हा ना म्हणजे बघा, जेव्हा आपल्याकडे एखादी वस्तू असते ना तेव्हा आपल्याला तिची आवड नसते, कदर नसते किंवा ती घालावीशी वाटत नाही. सो माझंही तेव्हा तसंच होतं की ठीक आहे ना, मग आपल्याकडे एवढं सारं सोनं आहे, आपलं कपाटाचंच धन आहे, आपण कधी वेअर करत नाही. सो ठीक आहे म्हटलं, देऊ शकतो आपण आणि आपलाच फायदा होत असेल, आपलाच पैसा जो व्याजात जाणार असतो तो वाचत असेल तर का देऊ नये, असं तेव्हाची माझी थिंकिंग होती. सो मी फक्त माझं हे जे लग्नातलं मंगळसूत्र आहे आणि कानातले आहेत तेवढे सोडून ना सर्वचं सर्व सोनं आरोहीच्या पप्पांना दिलं. आणि त्यांनी मला तसं प्रॉमिस केलं होतं की 1 ते 1.5 वर्षात मी तुझं नाही काही तर मोठं जे गंठण आहे ते तरी बनवून देईल. पण आता पूर्ण 5 वर्ष झालेत, पण म्हणजे असतात घरात भरपूर प्रॉब्लेम्स असतात, भरपूर गोष्टी असतात, भरपूर खर्च असतात, नाही होत. शिवाय त्या प्लॉटसाठी काही ना काही प्रमाणात कर्ज घ्यावं लागलं होतं, त्याच्या किस्ती असतात, आरोपीच्या स्कूलच्या किस्ती भरपूर असतात, तुम्ही समजू शकता. सो त्यामुळे ना हो हो नाही नाही करता करता ते मंगळसूत्र काही बनवणं झालंच नाही. सो 1-2 वर्ष मी काही म्हटलंसुद्धा नाही. आणि जशी मी बोलले, आपल्याकडे नसलं ना मग आपल्याला दुसऱ्यांचं पाहून घालावंसं वाटतं. लग्नकार्यात तर जास्तच जाणवतं त्या गोष्टी. आणि ना काही बायका अशाही असतात ज्या विनाकारण ना असं टोचून विचारतात आणि मग तेव्हासुद्धा आपल्याकडे नसल्याची जाणीव आपल्याला होते. सो अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. सो त्यामुळे माहिती आहे का, म्हणजे मग मलाही जाणवायला लागलं होतं. आणि मी ना, माझा असा स्वभाव आहे, मी कोणतीही गोष्ट एकदा मागते आरोहीच्या पप्पाला फक्त. मला जर त्यांनी एकदा मागून दिली नाही ना, तर मी कधीच त्यासाठी वाद घालत नाही, रुसत नाही, फुगत नाही आणि पुन्हा तर मी मागतच नाही. मग तुम्ही माझा तो इगो म्हणा की सेल्फ रिस्पेक्ट म्हणा की मग काहीही म्हणा, नाही नाही आवडत मला ती पुन्हा पुन्हा गोष्ट मागायला. आणि त्यांनाही समजते ही मागत नाही आहे. म्हणजे ते म्हणतात ना, म्हणजे जे बोलून बोलून ज्या गोष्टी समोरच्यापर्यंत पोहोचवता येत नाही ना, त्या गोष्टींना आपल्या चुप्पीतून किंवा आपल्या शांततेतून समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचतात. सो मागच्या वर्षी 2-3 वर्षे तर मी मागितलंच नाही. मागच्या आदल्या वर्षी झालं होतं की ठीक आहे, आता झाले 2-3 वर्ष, आता आपण नाही मोठं तर छोटं तरी करूयात का, असं मी त्यांना विचारलं. सो त्यांनी मला सरळ नाही सांगितलं, माझ्याकडे पैसे नाही, तसं नाही, तसं नाही. आणि तेव्हा खरं तर मला ना इतका पश्चाताप येत होता की आपण सोनं मोडायलाच नको होतं. ठीक आहे, आपण गव्हाण वगैरे ठेवून पैसे काढून दिले असते ना त्यांना, ते परवडलं असतं. कारण ते आपण ना हळूहळू हळूहळू ते कर्ज फेडता आलं असतं. आणि सोन्यावर कसं मुथूट फायनान्समध्ये छानपैकी कर्ज मिळतं आणि त्यांचा व्याजदरही फार कमी असतो. पण हे तेव्हा म्हणजे घाईघाईतनं मला एवढं लक्षात नव्हतं आलं. आणि स्वतःचा प्लॉट होतो आहे, स्वतःचं घर होतो आहे, त्याच आनंदात मी इतकी होते की या सोन्याचं मोल त्यासमोर माझ्यासाठी तरी काहीच नव्हतं. पण आता खरंच फार पस्तावा येतो आहे, कारण मी सोनं केलं होतं 3,000ने आणि आता सोन्याचे दर 12,000च्या वर आहेत. सो आता जर ते सोनं माझ्याकडे असतं तर आज घडीला त्याची किंमत 3 पट असती. आणि खरंच खूप पस्तावा येतो खरा, पण बघा ज्या गोष्टी झाल्या त्यावर पस्तावून काही फायदा नाही किंवा दुःख करून घेऊनही काही फायदा नाही. जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं म्हणून मी सोडून दिलेलं आहे. आता जसं जसं थोडं थोडं होईल. मला ना फार सोनं आवडतं असं काही नाही, कारण माझ्याकडे होतं ना तेव्हा मी लग्नाकार्याशिवाय कधीच ते मोठं गंठण वगैरे नाही वेअर करायची. सो त्यामुळे मला तितकीशी आवड सोन्याची नाही आहे. पण ना असं असतं ना की ठीक आहे ना, आपण कुठेतरी जातो आहे तर एकतरी मिनी मंगळसूत्र तरी गळ्यात असावं, छोटे छोटे कानातले वगैरे असं छोट्या मोठ्या गोष्टी तरी मला आता हळूहळू कलेक्ट करायच्या आहेत. एक आवड म्हणून म्हणा किंवा मग एक इन्व्हेस्टमेंट म्हणून म्हणा, सोन्यात केलेली इन्व्हेस्टमेंट कधीही वाया जात नाही. आपण म्हणतो की ठीक आहे, सोन्याचे भाव खूप वाढत आहेत, काही दिवसांना कमीही होऊ शकतात, पण ते कमी काही दिवसासाठीच होत असतात किंवा काही हजारांनीच होत असतात, वाढत मात्र लाखात असतात. सो त्यामुळे सोन्यात केलेली इन्व्हेस्टमेंट कधीही चांगली. सो चला, अशी काहीशी माझं Story होती सोन्याची. म्हणजे माझ्याकडे किती सर्व सोनं होतं आणि या 3-4 वर्षात माझ्याकडे या 3 ग्रॅम सोन्याशिवाय, म्हणजे कानातलेही होते, म्हणजे 5-6 ग्रॅम सोन्याशिवाय काहीच नव्हतं. सो खूप खराब फील करून देत होते काही लोकं, जवळचेच बरं का, दूरचे नाही म्हणत मी. सो त्यामुळे माझं होतं मला एक तरी मंगळसूत्र पाहिजे आणि फायनली ते मला आता मिळालेलं आहे. मोठं गंठनही मी करेल, नक्कीच करेल, काही आरोहीच्या पप्पांची मदत घेईल आणि होप सो देवाच्या कृपेने तुमच्या साथीने माझं यूट्यूब चॅनल छान प्रकारे चालायला लागलं की मग माझ्याच पैशातून जे आहे मी माझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल.
चला, अशा छान छान गोष्टींसोबत आजचा व्हिडिओ जो आहे इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या. बाय.
ठेव ठेव.